तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिकेची उपाययोजना. पाणपोई सुरू, शीतरूम, औषधे यांची सज्जता. दिवसेंदिवस वाढत असलेल्या तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिकेने आखलेल्या कृती आराखड्यानुसार कार्यवाहीस सुरुवात झाली आहे. सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने महापालिका क्षेत्रात विविध ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात येत आहे. तसेच महापालिकेची सर्व आरोग्य केंद्र, पालिका रुग्णालय यांनी शीतरूम आणि औषधे यांची सज्जता ठेवण्याचे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. तीव्र उष्णतेमुळे होणाऱ्या आजाराच्या प्रतिबंधासाठी ठाणे महानगरपालिकेने कार्यवाही सुरू केली आहे. नागरीकरणामुळे व शहरात वाढत जाणाऱ्या उष्णतेच्या धोक्याला नियंत्रित करण्यासाठी सर्वंकष उष्णता उपाययोजना आराखडा महाराष्ट्र शासन, ठाणे महानगरपालिका व Council of Energy Environment and Water या संस्थेने एकत्रितपणे तयार केलेला आहे. उष्णतेच्या लाटेचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिका सजग असून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जनजागृतीही करण्यात येत आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील 33 आरोग्य केंद्रे, 5 प्रसूतिगृहे, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय येथे उष्माघात, त्याची लक्षणे, घ्यायची काळजी याची माहिती देणारी पत्रके लावण्यात आली आहे. तसेच उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांवर उपचार करण्यासाठी औषधे, शीतरूम तयार ठेवलेली आहे. आरोग्य केंद्रांनी त्यांच्या परिसरातील रहिवासी संकुलामध्ये जनजागृती पत्रके लावली आहे. त्याचबरोबर खाजगी रुग्णालयांनाही उष्णतेच्या आजाराला सामना करण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने दिली आहे. शाळा, महाविद्यालये येथेही जागृती करण्यात येत आहे.